भाजपचे महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं सूचक वक्तव्य, मला दोन तारीखपर्यंत युती टिकवायची आहे.
साहेब, हो साहेब, खाली करा ना. अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आमचा.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट.
एकच मिनिट घ्या. हो साहेब.
दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
नाही, हे खरं आहे का? पण निलेश राणे जे म्हणतायत ते खरं आहे का?
खोटा आहे.
खोटा आहे.
राजन पाटील यांचे पुत्र बाळराजे पाटील यांनी थेट अजित पवारांना आव्हान देत 'कोणाचाही नाद करा, पण अनगरांचा नाद करू नका,' असं म्हटलं होतं. या पार्श्वभूमीवर सोलापूर येथे एका कार्यक्रमात बोलताना अजित पवार यांनी राजन पाटील यांच्यावर नाव न घेता टीका केली. गझलनवाझ भीमराव पांचाळे यांना 'मृदगंध जीवनगौरव पुरस्कार' प्रदान, पंधरावा मृदगंध पुरस्कार सोहळा दिमाखात संपन्न. ज्येष्ठ नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी सध्याच्या राजकीय घडामोडींवर भाष्य केलं आहे. त्यांनी सध्याच्या काही घडामोडींवर, विशेष म्हणजे सत्ताधारी नेत्यांच्या वक्तव्यांवर आज जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. एआयच्या जोरावर मेडिकल क्षेत्रात क्रांती; सॅमसंगचा Ultrasound System लाँच, डॉक्टरांचा थकवा कमी करणारी R twenty system. सॅमसंगची ही अल्ट्रासाऊंड सिस्टीम एआयच्या मदतीने अचूक निदान आणि डॉक्टरांना नक्कीच मदत होणार, सॅमसंग कंपनीचा विश्वास.